या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
माजी आमदार दिलीपराव माने यांच्या भाजपा पक्षप्रवेशानंतर भाजपमध्ये काही प्रमाणात वादाला सुरुवात झालेली होती. बाजार समिती निवडणुकीनंतरही भाजपामध्ये काही वादाचे प्रसंग निर्माण झाले होते. मात्र आमदार सचिन कल्याण शेट्टी आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मनोमिलनाचं चित्र नुकतंच समोर आलं आणि त्यानंतर अशा वादांना आता पूर्ण विराम मिळालाय का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात ऐकायला मिळते. विधानसभा निवडणूक असो किंवा कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक, नगर परिषदांच्या निवडणुका असोत किंवा सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक, गेल्या काही वर्षांपासून एकमेकांसमोर उभे ठाकलेले आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यात चक्क मनोमिलन झाल्याचं दिसून आलं. त्यामुळे सोलापूरच्या राजकारणात नवा ट्विस्ट निर्माण झालाय. यावेळी काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 ज्ञान सिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी यांच्या उपस्थितीत दोघांचं मनोमिलन झालं आहे. आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यात विस्तवही जात नसल्याच्या स्फोटक राजकीय परिस्थितीत अचानक एकच पुष्पहार दोघांना घालून दोघांतील वितुष्ट संपवल्याची चर्चा आहे. मागील वर्षी झालेल्या लोकसभा निवडणुकीपासून आणि त्यानंतर विशेषतः विधानसभा निवडणुकीपासून आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यात निर्माण झालेलं राजकीय वैर थांबण्याचं नाव घेत नव्हतं. शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी घेतलेल्या भेटी आणि अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात आमदार विजयकुमार देशमुख यांनी केलेली राजकीय खेळी त्याचंच प्रत्यंतर होतं. गेल्या अनेक वर्षापासून शहराच्या विकास कामांमध्ये आमदार विजयकुमार देशमुख यांचाच शब्द प्रमाण मानला जात होता. त्या अर्थानं आमदार विजयकुमार देशमुखच शहराचं नेतृत्व करत होते. मात्र आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी विधानसभेत प्रवेश केल्यानंतर विजयकुमार देशमुख यांच्या नेतृत्वाला त्यांच्याच मतदारसंघात जाऊन सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला जात होता. याच पार्श्वभूमीवर सोलापूर महानगरपालिका निवडणुकीतही आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वर्चस्वाला धक्का देण्याच्या तयारीत असतानाच अज्ञात व्यक्तीनं देशमुख आणि कल्याण शेट्टी यांचं मनोमिलन केल्याचं दिसून येत आहे.